हम्म, ही मस्त साईज आहे. एकच डेंगू आहे पण हे मस्त आहेत मित्रांनो. हे बघा, सावकाश सावकाश. मग चांगले भेटले. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आम्ही जातोय आता नदीवरती खाली, कारण काय रे कोयनी टाकल्या आहेत, पिंजरे टाकले आहेत खाली कुर्ल्याचे.
होय.
तर बघूया किती कुर्ल्या भेटतात ते वगैरे. अजून धुका आहे, साडेसात वाजले तरी ऊन नाही पडलं आहे अजून, आणि जाम थंडी पडली आहे. झाडींना वाट काढत काढत आता आलोय नदीवरती. हे खरं टाकलेलं आहे, थांब आलो मी. खरं आहे रे, इथे आहे बघ, उचल.
वर गेले.
याच्यामध्ये काय नाही,
मग असेच काही गेले. हम्म.
खाऊन गेला की कुर्ली काय गेली.
हम्म. माहित नाही.
पुढे दोन तीन आहेत ना रे अजून, अजून तीन आहेत, त्याच्यात बघूया काय भेटतं काय.
हम्म.
भेटले पाहिजे होते खरे म्हणजे. असो बघूया तिकडे पुढे काय भेटतं ते. इकडे एक आहे, बघूया इथे काहीतरी आहे काय. हाय हाय मित्रांनो, एक तरी हाय चांगली. एक दोन तीन आहेत.
हा.
हे बघा, एक चांगली साईज आहे आणि एक कुठे आहे तिकडे एक खाली आहे.
हा. हे बघ.
आणि हे की ही बघा या साईडला
हम्म.
इथं चांगले भेटले मस्त.
हे बघ, हे बघ, चार होती.
होय, चार
चार आहेत.
तीन आणि एक कुठे आहे, हां हां ही बघ, ही बघ, इथे चार आहेत मित्रांनो.
एक दोन तीन चार. थांब ये त्याच्यात दिले.
थांब इकडे भारी मस्त की चार आहेत, चार भेटले चांगले. एकात एकात काय नाही भेटले, त्याच्यात एक दोन तरी भेटले पाहिजे होते. इकडे इकडे
बांधलेली आहे तशी.
सोड, वड ती.
थांब रे, परत टाक. येत बघ ती हाय ती एक.
आता हे कुर्ल्या याच्यातनं काढायचं म्हणजे टेन्शन आहे. नीट काढा याच्यातनं. थांब थांब थांब,
थांब नीट धर कशी.
जाऊ दे जरा, ही धक्को दे देस.
हं.
एकच डेंगू आहे. येस हां ते
पाच चाली.
नाही जाऊ ते ते
अरे साले हलकट आहे पण. है ना काढू का?
ही मस्त साईज आहे, एकच डेंगू आहे पण हे. बघू इकडे खाली कर, उलटे उलटे कर, उलटे. हो इकडे हे दोन आहेत, हे बारके आहेत जरा. ओके थांब थांब थांब, फोटो काढूया जरा.
कुठली तो गाडी. इथे चार भेटले आपल्याला, अजून दोन पिंजरे आहेत त्या आतमध्ये आहेत टाकलेले, तिकडे बघूया आता. ते बांधलेस काय परत? हे टाकून ठेवतायस, नंतर टाकतायस ना?
हो.
हा सुट्टी आहे की काय तुम्हासनी?
नाही.
हं, मग चार तरी भेटले चांगले. तर दोन याच्यात बघूया काय भेटतात. दोन तीन भेटले तरी बस आहेत. मस्त वाटतंय पण सकाळचं वातावरण. चला तिकडे जाऊया आता. इकडचं पाणी सुकलंय सगळं, गेलं आहे बघा, थोडंच आहे आता.
काला काला काय करत?
इकडे काय
एका फक्त दोन.
दोन आहेत. हा हा, सावकाश सावकाश वर. अरे ते बांधून सोडा दे.
ते
हम्म, चांगले आहेत दोन. वाट ठरकन ये, असेच पकड दोन पिंजरे हातात. हे बघ, याच्यात दोन आहेत, एक आणि ही एक इकडे आहे. चिंगूळ पण आहे एक. चल तिकडे बाहेर जाऊन काढू, इकडे पुढे.
ते
तर एक त्या साईडला आहे पलीकडे, नील जातोय आणायला. सावकाश जा, पडलंस तर ढेंगावर होतील.
आता चार हो नाही पाच होय.
चार आहेत, नील म्हणतो पाच आहेत, सहा.
सहा.
फुल हे आहे रिपोर्ट. ये घेऊन ये सावकाश ये.
हॅलो हॅलो हा.
सगळे चांगले भेटले आहेत. नील म्हणतोय सहा आहेत, बघूया ते केवढ्या साईजचे आहेत ते. अरे जबरदस्त. हम्म, मस्त आहेत मित्रांनो, हे बघा. सावकाश सावकाश, हळू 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 हळू. मस्त आहे अगं, एक नंबर. साईज पण मस्त आहे मित्रांनो, हे बघा. हा हा, काम तमाम. चल त्या साईडला जायचं, चल तिकडे जाऊन काढूया सगळे. सावकाश सावकाश. चल दुर्वेशी घे, चल आता हे काढून घेऊया आपण पटापट. चल पकड मोबाईल, आडवच पकड. ये पटापट काढूया.
चैन पडली अगं.
हा कुर्ले
एक
एक आलेले आहे चांगले. हो हो त्यात कुर्ले हा इकडनं पकडायचा.
हम्म.
हम्म.
धरला.
धरू दे. वांदा नाही.
एवढे उंदीस पण नाही भेटत.
हम्म? मस्त साईज आहे, एक नंबर.
हम्म.
सध्या तरी.
थांब, ती ठेवून देऊया. हा काय.
हे अशी पाठून पण पकडतात ना रे.
हम्म. मी पकडतो.
जरा मस्त आहे, मोठे आहे जरा.
हम्म.
हे चुकरी
संध्याकाळी पण येणार टाकाय ना.
संध्याकाळी येऊया. हां,
हा.
कातडी घेऊन येऊया. शाळेत जाणार हो ना.
हम्म. मासे.
हे पकडू का अशी देत पकडाय.
हा पकड. हम्म. हम्म, टाक टाक. धर.
असे बांधून आपण पार्सल देऊ पण शकतो मुंबईपर्यंत. तर मित्रांनो दहा बारा तरी कुर्ल्या भेटल्या. घरी जाऊन बघूया आता, दाखवतो तुम्हाला किती आहेत ते. तर हे घेऊन चाललो आहे आता पिंजरे परत वरती. तर संध्याकाळी टाकू, टाकले तर. दुर्वेश गुंडाळलं नाही
बाबा
मग चांगले भेटले.
आणि तुळश्या जात.
तुम्ही आज पण टाकणार संध्याकाळी?
हा का?
तुळश्या एक कुर्ली घेऊन येले.
आणि ध्रुवेशला दे दोन बाळा त्यातले.
हा देतो.
छोटे छोटे दोन तीन दे.
चिमटॉन जा.
काय दुर्वे?
ए चिमटॉन पाटणा आणि त्याच्यात टाक.
एका
दोन तीन ते.
एका पिंजऱ्यात चार
दुर्वेश टाकणार.
ना.
ये रे ये. पिशवी पण खायला शोधून काढला.
तर
कापला कापलं काढ मग.
स्वेटरचा काय केलं नाही बघ, आगत लावला नाही चांगली. आणि इकडे आपल्याकडे भाजी आहे आपली मुळ्याची,
खायची काढू सांग भाजी जून होणार आहे.
झाली आहे तयार ना, काढाय पाहिजे आता. पाळ्याची काय हिरवीच आहे की काय,
चांगले लागतात हिरवी.
लाल माठ नाही आहे.
ती टाकून दे तिकडे.
तर भाजी पण झाली आहे आता,
तिकडे तुला लावून ठेव तिकडे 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 ए ए एरन तिकडे ते आहे ते भाजीच्या पुरड तिकडे असला.
मस्त भेटले कुर्ले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा होता नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओत.